नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज बघा. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. 4 मे 2024 शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या, महाराष्ट्र शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर बघा, पहिली बातमी तर बघू शकता, सत्ता गेल्यावर फडणवीसांनी कोणी नमस्कारही करणार नाही, रवींद्र धंगेकर यांचा घणाघात. नंतरची बातमी बघा, दशरथ पाटलांची निवडणुकीत माघार, विजय करंजकर अपक्ष उतरणार, नाशिकात ठाकरेंना धक्का. त्यानंतरची न्यूज बघा, नाशिकवर दाटले दुष्काळाचे ढग, 1857 वाड्यावर पाण्याचा ठणठणाट, 603 टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा. शिक्षक आमदार किरण सरनाईकच्या भावाच्या वाहनाला भीषण अपघात, 6 जणांचा मृत्यू. त्यानंतरची बातमी बघा, आता मी त्यांनाही सांगतो, अहो घाबरू नका, पळू नको, नरेंद्र मोदींनी राहुल सोनिया गांधींची उडवली खिल्ली. त्यानंतरची न्यूज बघा, निलेश लंकेच्या कार्यकर्त्याकडून कुटुंबाला मारहाण झाल्याचा आरोप, विखे पाटील पीडितांच्या भेटीला. त्यानंतरची बातमी बघा, मागील 2.5 वर्षापासून महाराष्ट्रात सुरू असलेला छळ रोखायला या लढाईत पुन्हा आलोय, आदित्य ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. त्यानंतरची न्यूज बघा, राहुल गांधींची दुसरी उमेदवारी अखेर जाहीर, अमेठीतून नव्हे तर रायबरेलीतून लढवणार निवडणूक. मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर गुन्हा दाखल, सराफांकडे 5 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप. त्यानंतरची न्यूज बघा, सलमान खान गोळीबार प्रकरण, आरोपी अनुजच्या कुटुंबियांचा मृतदेह स्वीकारण्यास नकार, सीबीआय चौकशी. राहुल गांधींची दुसरी उमेदवारी अखेर जाहीर, अमेठीतून नव्हे तर रायबरेलीतून लढवणार निवडणूक. त्यानंतरची न्यूज बघा, मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर गुन्हा दाखल, सराफाकडे 5 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप. सलमान खान गोळीबार प्रकरणी आरोपी अनुजच्या कुटुंबियांचा मृतदेह स्वीकारण्यास नकार, सीबीआय चौकशी मागणी. IPL 2024 Mumbai इंडियन्सचा घरच्या मैदानाचा पराभव, KKRने साकारला दमदार विजय. त्यानंतरची न्यूज बघा, स्टॉक मार्केटविषयी आहे. काल शेअर बाजार धडाधड कोसळला, शेवटच्या काही तासातच गेम झाला, गुंतवणूकदार हवालदिल. त्यानंतर बघा, टुडेज गोल्ड रेट, आजचे सोन्याचे भाव जाणून घ्या. बघा, 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 66,100 आणि 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 71,400. त्यानंतरची न्यूज बघा, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत भूमिका स्पष्ट करा, मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. नंतरची न्यूज बघा, गडकरीची जागा धोक्यात, महाविकास आघाडी राज्यात 38पेक्षा जास्त जागा जिंकणार, काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार या बड्या नेत्यांचा दावा. नंतरची न्यूज बघा, पाचव्या टप्प्यातील निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस, उज्ज्वल निकम, रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव अर्ज भरणार. त्यानंतरची न्यूज बघा, राजस्थानच्या तोंडातून घास हिरावला, भुवनेश्वरचा भेदक मारा, हैदराबादचा 1 धावेने विजय. क्रीडा विश्वावर शोककळा, इंग्लंडच्या अवघ्या 20 वर्षीय फिरकी गोलंदाज जोस बेकर या खेळाडूचं निधन. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.